शिवनी रसुलापूर तालुका नांदगाव खंडेश्वर येथे सालाबाद प्रमाणे बैलपोळा मोठ्या हर्षोल्हासात साजरा करण्यात आला. बैलपोळा म्हणजे वर्षभर बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करणाऱ्या इमानी अशा बैलांप्रती सद्भावना व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. शेतकऱ्यांनी आपापल्या बैलजोडींना सजवून रंगरंगोटी करून ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वाद्य वाजवत बैलपोळ्यात आणून तोरणाखाली उभे करून बैलपोळा सण साजरा केला. या पोळ्यामध्ये पोळ्याचे मानकरी असते, त्यांच्या हस्ते बैल जोड्यांची विधिवत पूजा करून बैलांना नैवेद्य भरून घाट वाटला जातो व नंतर पोळा फोडला जातो. त्या पोळ्याचे मानकरी शिवनीचे गावंडे कुटुंब व रसुलापूर येथील बनसोड कुटुंब असतात. दरवर्षीप्रमाणे बैल जोडी सजावट स्पर्धेचे व पारितोषिक वाटपाचे आयोजन बनसोड व गावंडे कुटुंबाकडून आणि गावाची प्रतिष्ठित नागरिकांकडून लोकवर्गणी करून ठेवले जाते. यामध्ये ज्यांची जोडीची उत्तमरित्या सजावट आणि शरीराने सुदृढ असते त्यांच्या जोडीचा प्रथम क्रमांक दिला जातो. अशा पद्धतीने 13 बक्षीस ठेवण्यात आले व काही प्रोत्साहनपर बक्षीस ठेवण्यात आले.
बांधवांना आग्रहाची विनंती आहे की प्रत्येकाने आपली बैलजोडी तोरणामध्ये व्यवस्थित उभी करा. काही वेळातच.
या ठिकाणी
माझ्या मालकांचे कर्ज माफ करा असं मी म्हणणार नाही. त्याला कर्ज काढायची वेळ येऊ नये असं तुम्ही काही करणार नाही. माझ्या मालकाच्या पिकाला मिळत नाही भाव. शेतकरी शेतमजुराला मारण्याचा दिसतो सरकारचा डाव. पोळ्यामध्ये बैलावर लिहिलेल्या स्लोगननी सर्वांचे लक्ष वेधले. रंगीबिरंगी लाइटिंगचे बाशिंग गर्दीत उठून दिसत होते.
गावातील सर्व भागवत समितीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी मंचावर यायचे आणि आलेल्या पाहुण्यांना, आलेल्या सर्व पाहुण्यांना आपल्याला पोळ्यामध्ये प्रवेश करायचे. सर्वांनी पोळ्याचं आगमन करण्याकरिता
खिल्लारी जोडी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत होती.
पोळ्यामध्ये प्रस्थान करायचं. चला सर, चला सर. वडील बंधू सुरेशरावजी तांदूळकर.
बैलपोळ्याचे औचित्य साधून गावातील नुकत्याच PSI पदासाठी निवड झालेला युवक अजिंक्य ढोके व आसाम रायफलमध्ये निवड झालेला मनीष तरेकर याचे स्वागत गाववासियांतर्फे करण्यात आले. उत्कृष्ट बैल जोडीचे बक्षीस वितरण नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार सुनीलराव सोळुंके साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच एकलव्य ग्रुप संस्थेचे संचालक सदानंद जाधव सर.
डॉक्टर अजिंक्य सूर्यवंशी, किशोर भाऊ शिरभाते, सरपंच हर्षदाताई गावंडे, उपसरपंच मधुकर कोठाळे, डॉक्टर सुभाष जांगडा, सुरेशराव तांदुळकर, किशोर गौरखेडे, सतीश भाऊ खोडे, दीपकराव गावंडे, रघुपती गावंडे, पुरुषोत्तमराव बनसोड, भास्करराव बनसोड, विजय चिंचे, विजय बिसणे, डॉक्टर प्रगेश बनसोड, सुनील बनसोड, नितीन तरेकर, विजय गावंडे, बंडू भाऊ गावंडे, अरुण गावंडे तसेच सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी, शेतमजूर उपस्थित होते. निवड समितीच्या सदस्य व प्रमुख पाहुण्यांतर्फे जोड्यांचे अवलोकन करून उत्कृष्ट जोड्यांची निवड करण्यात आली.
आणि सर्व नंबर व्यवस्थित लिहा. त्यानंतर आपण इथून नंबर जाहीर करू, घोषित करू. त्यानंतर याच ठिकाणी बक्षीस वितरण केलं जाईल. आणि मी गावकऱ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा सांगतोय की या माईक जवळ. हा हा आपल्यामध्ये झडती कोणाला म्हणतात?
बक्षीस 1101 रुपये सरपंच हर्षलाताई गावंडे यांच्याकडून देण्यात आले. दहावे बक्षीस 1051 डॉक्टर अजिंक्य सूर्यवंशी नांदगाव खंडेश्वर यांच्याकडून, 11वे बक्षीस 1001 रुपया विजय बिसणे यांच्याकडून गणेश वैद्य यांच्या जोडीला देण्यात आले. 12वे बक्षीस 901 रुपये गजानन कोठाळे यांच्याकडून देविदास केवट यांच्या जोडीला देण्यात आले. 13वे बक्षीस 701 रुपये उमेश तरेकर यांच्याकडून पंकज जवळकार यांना देण्यात आले. तसेच प्रोत्साहन तर बक्षीस वसंतराव हटवार ज्ञानेश्वर गावंडे यांच्याकडून देण्यात आले. चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 2101 रुपये श्री दीपकराव गावंडे व आशिष गावंडे यांच्यातर्फे गोविंद कुर्जेकर यांच्या जोडीला देण्यात आला. पाचवे बक्षीस 1601 रुपया विजय चिंचे यांच्याकडून अनिल आगळे यांच्या जोडीला देण्यात आले.
वैद्य रवींद्र नामदेवराव वैद्य द्वितीय बक्षीस भास्कररावजी बनसोड यांच्याकडून 3101 रुपया. सर्व शेतकऱ्यांनी टाळी वाजवून स्वागत करा. तृतीय बक्षीस,
तृतीय बक्षीस श्री भास्करराव बनसोड यांच्याकडून 3001 रुपया रवींद्र वैद्य यांच्या जोडीला देण्यात आला.
द्वितीय बक्षीस गजाननजी वैद्य, मधुकर कोठारे आणि चंद्रशेखर वैद्य यांच्या वतीनं जे आहे, त्यांच्या वतीनं जे प्रथम बक्षीस देण्यात येणार आहे ते 5001 रुपया.
द्वितीय बक्षीस चंद्रशेखर वैद्य महाराज व उपसरपंच मधुकर कोठाळे यांच्याकडून 4001 रुपया गजानन वैद्य यांच्या जोडीला देण्यात आला.
त्या बक्षिसाचा मानकरी त्याचं शेवटलं नाव जाहीर करतो, अंकुश वैद्य. टाळ्या वाजवून स्वागत करा. अंकुश वैद्य सन्मान करण्यासाठी किशोरजी शिरभाते आपल्या नांदगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार दोघांच्याही हातानं हा सन्मान होतोय, तो त्याचा त्यांनी स्वीकार करा.
जोडीचा प्रथम क्रमांकाचे बक्षीस नांदगाव खंडेश्वरचे अमोलजी शिरभाते त्यांच्याकडून 5001 रुपया अंकुश वैद्य यांच्या जोडीला देण्यात आला.
प्रथम क्रमांक अंकुश वैद्य आणि वैयक्तिक पारितोषिक गजानन हटवारच्या वतीनं देण्यात आलेला आहे. त्यानंतर.
सहावे बक्षीस 1551 रुपये संतोष वैद्य यांच्याकडून संजय मेश्राम यांच्या जोडीला देण्यात आले. आठवे बक्षीस 1111 रुपया मोनू जागडा यांच्याकडून मनोहर मंदुरकर यांना देण्यात आले. नववे MK digital news Maharashtra वृत्त संकलन मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी आजच सबस्क्राईब करा, लाईक करा एमके डिजिटल न्यूज महाराष्ट्रला. धन्यवाद.